नमस्कार, आपण पाहत आहोत Bahujan Awaj news channel. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती, अक्कलकोट रेल्वे स्टेशन, संयुक्त भालेराव वस्ती यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. दमानी ब्लड बँक सोलापूर यांच्या सहकार्याने अध्यक्ष कृष्णा भुताळे, उपाध्यक्ष कैलास खरटमल, खजिनदार रोहित भालेराव यांनी हे शिबिर नियोजनबद्धपणे राबवले. या शिबिराला अक्कलकोट स्टेशन, कडबगाव, भालेराव वस्ती, जौरवाडी येथील रक्तदात्यांनी भरघोस भरपूर प्रतिसाद दिला. यावेळी अक्कलकोट पंचायत समिती माजी सभापती मेहबूब मुल्ला, जेऊरवाडी ग्रामपंचायत सरपंच कलमाबाई राठोड, उपसरपंच वृषाली भालेराव, कडबगाव ग्रामपंचायत सदस्य अनिल सोनकांबळे, श्रीकांत चव्हाण, विजय गायकवाड, नबीलाल शेख, गुलाब जमादार, बसवराज उडचण, लक्ष्मण वाघमारे, लक्ष्मण महाराज चव्हाण, दत्तू भालेराव, विष्णू भालेराव, खाजप्पा भालेराव, शिवाजी भालेराव, हेमंत भालेराव, पंचनाथ बनसोडे, अक्षय भालेराव, अतुल भालेराव, आतिश भालेराव, सागर भालेराव, विश्वजित भालेराव, सचिन भालेराव, पिंटू पटेल, रवी आर्मी भालेराव, जगन्नाथ कदम, किसन कदम, पापा जेटीथोर, प्रकाश शहा, पमू राठोड, उमेश कोरे, गणेश गालिंदे, प्रसाद पाटील, प्रशांत खरटमल आदी उपस्थित.